साईडला ठेवून पहिलं हातपाय धुवून ड्रेस चेंज करून हातपाय धुवायचे सांगितले होते.
हा
नंतर भूक लागली असेल तर थोडं जेवायचं, नॉर्मल थोडंसं खेळायचं, फ्रेश झाल्यानंतर दिलेला होमवर्क कंप्लीट करायचा.
हा हा, आणि पुन्हा
नंतर संध्याकाळी गुड नाईट म्हणायचं, त्याच्यानंतर गुड मॉर्निंग म्हणायचं.
हा नाही, दात किती वेळेस घासायचे पण सांगितलं असेल, सांगितलं होतं.
ब्रश दोन वेळेस करायचा, सकाळी आणि संध्याकाळी.
हा, म्हणजे हे तुम्ही त्याचे रिवाईज केलं किंवा आज दिवसभरात काय झालंय बाबा, मग जर तुम्ही विचारलं तर हे तुम्हाला माहिती होईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला काम करून घ्यायला सोपं पडेल. आणि आपल्या मुलांनाही काही चांगल्या सवयी आहेत का बाबा, काय शाळेमध्ये वेगळं काय शिकवले, गाणी गोष्टी तर तुम्हाला ते म्हणून दाखवतात, पण ह्या सवयी जर चांगल्या असतील तर आता बघा, राज्यावर मी ट्रेनिंगला गेलते सर मूल्यवर्धनच्या, हां, तर ह्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा की फक्त अभ्यास आणि पुस्तक या गोष्टी सगळ्या नाही आहेत, त्याच्याबरोबर जर चांगल्या गोष्टी त्यांना असतील, चांगल्या सवयी जर लावल्या आपण या वयामध्ये, तर ते मूल कायम त्या आपोआप मनाने करायला तयार होणार. पुढे आपण सरांचं ऐकू.
तर अशाच गोष्टी आपण काय करतोय, जसं बघा, हात धुण्याची आजही गरज आहे की नाही?
इकडे सर
हात धुतोच पण ते म्हणजे
नाही. आता बघा, सगळ्यात जास्त आजारी पडण्याचं प्रमाण ग्रामीण भागात का जास्त आहे सांगा बरं.
मी लावत नाही सर काही, तुम्ही बोला, तुमचं मत सांगा.
नसल्यामुळं, प्रसाद नसल्यामुळं, स्वच्छता नाही ठेवल्यामुळं.
नाही नाही, बघा, कुठेही तुम्ही दवाखान्यात जर फुलं असेल तरी कशामुळे होते? तर ग्रामीण भागांमध्ये बघा कशामुळे होते.
स्वच्छता नसल्यामुळे,
एक स्वच्छता नाहीये, दुसरं
आरोग्याची व्यवस्थित काळजी नाही घेतल्यामुळं, आहार व्यवस्थित नाही घेतल्यामुळं.
हा बरोबर.
हा, मग हे जी स्मरणशक्ती वाढते, आळस येत नाही शाळेत आल्याच्या नंतर, आणि तो म्हणजे एकदम फ्रेश राहतो. हे साध्या साध्या गोष्टी आणि प्रत्येकाच्या घरी मूग, मटकी, हरभरा हे आपल्याला सहज विकत भेटतं आणि आपण सहज करून देऊ शकतो. हे जर तुम्ही सातत्याने तुमच्या मुलांना देत राहिला तर मुलांना खूप मोठा फायदा तुमच्या त्याचं शरीर सुदृढ व्हायला, आणि जो आळस येतो ना तो आळस येत नाही. मग ह्या गोष्टी करायला काही अवघड आहेत का? पण आपण करतोय का?
इकडून ढेरे ते
असं असं केलं सकाळी, असं असं आपण काय म्हणतो, मारवाडी ब्राह्मणाचं जेवण बघा, त्यांचा आहार सात्विक आहे, त्याच्यामुळे काय होतं, विचार सात्विक आहे.
विचार सुद्धा सात्विक आहे, त्यांचं माइंड शांत असतं
ते कधी रागवलेले दिसतात का?
नाही.
हा, ते एक एकर कसं घ्यायचं हे सुचवतो.
हमेशा. थोडं लांब सारखा मोठं गोल सारखा मागे
पण आपण काय म्हणतो, भांडण झालं की एक एकर तुझ्यासाठी काढतोय. म्हणजे आपल्याला एक एकर विकायचं चांगलं माहितीये, पण ते एक एकर कसं घ्यायचं त्याला जोडून याचा आपला विचार कधी येत नाही.
मोठं गोल दिसेल आणखी आपलं.
हा का होत नाही? तर हा सगळ्याचा वेगवेगळा परिणाम आहे. तर हा परिणाम आता आपण भोगलोय, पण आपल्या लेकरांनी भोगू नये म्हणून आपण दरवर्षीप्रमाणे.
आता साधं उदाहरण आहे, आपण मडकं पूर्ण झालं त्याला चिखलाचं आपण जेव्हापासून चाकावर फिरवतो तेव्हापासून आपल्याला त्याला आकार द्यायचा आहे. नंतर मोठे झाल्यानंतर नाव ठेवण्यात काही मजा नसते. मग आपण म्हणतो मला फार काम आहे, काम होत राहतील, तुम्ही काम ज्याच्यासाठी करताय तेच जर व्यवस्थित नाही घडलं तर तुमच्या कामाला काहीच अर्थ नाही. फक्त 10 मिनिटं वेळ द्यायचा आहे. पहिलीच अभ्यास म्हणजे फार काही घ्यायचं अशातली गोष्ट नाही आहे. त्याच्या सवयी बघायच्या आहेत, शाळेत काय झालं हे बघायचंय, तुला घरचा अभ्यास काय दिले, आज कोणतं गाणं म्हटलंय, आवर्जून 2 मिनिटं मी स्वयंपाक करते मन बरं मला येतंय ऐकायला.
वेगळा विशेष वेळ द्यायचा आहे का तुम्हाला?
शासनाचा हाच आहे की आई जेवढी कुटुंबाबद्दल ऍक्टिव्ह असते, पालक असतो असं नाहीये, पण जी आत्मीयता आईजवळ आहे तितकी पालकांजवळ नाही. आणि लहान मुलं हे जास्त वेळ तुमच्याजवळ आहे म्हणून तुम्हाला पकडलंय. आणि ह्या गोष्टी तुम्ही त्या मुलांबरोबर कराव्यात वेगवेगळ्या पद्धतीने. म्हणून शासन काय म्हणतंय की तुम्ही जे काय सुटून गेले, आता मला वाटतं की मला माझ्या काही गोष्टी सुटून गेल्या तर माझ्या त्या मुलांनी कंप्लीट कराव्यात.
थोडं मागं सारखं आले अजून एकदा यायचं बस
तर मग त्या कशा केल्या पाहिजेत, तर काय केलं पाहिजे? जर माझा मुलगा 12वी सायन्स करायचंय, बघा आता पहिल्यासारखं राहिलं नाही, आता मेरिट लिस्टनुसार 11वीला ऍडमिशन भेटतंय.
इकडे सारखं. येस,
जर पर्सेंटेज कमी आलं तर तुम्हाला सायन्सला ऍडमिशन भेटत नाही.
पहिल्यासारखं काहीही राहिलेलं नाही.
आता माझ्या
आलेले आपल्याला पाड्याकडे जायचंय नाही जायचंय. वेग 5-6 बडबडगीत झाले झाले, कविता झाल्यात. कोणकोणत्या झाल्यात बरं कविता?
आई
आई मला पावसात जाऊ द्या,
आणखी आई बा खाऊ
आई मला पावसात खेळू ते दारात माझ्या या दारातून.
माझ्या या दारातून, मामा येतो नि मामी येते.
माझ्या दारातून कोण कोण येते, मामा येतो आणि
म्हणजे तुम्ही पाहिले, मला खूप आनंद वाटला.
बॉडी बॉडी कोण कोण
Body body pop pop,
English मधली कविता ती. Touch your the head,
clap your hands, clap your hand.
Clap your hand, clap your
आणखी काय झालंय सांगा तुम्ही, पहिलीच्या मातानी सांगायचे.
touch your the hair ते.
Touch your head, touch your feet, इथं बस, थोडं मोठं गोल करा.
20 1, 2, 2 मॅट करून झाले.
हा, म्हणजे त्यांना अक्षर ओळख कोणकोणते झाले सांगा मला. अक्षर कोणकोणते झाले सांगा सगळ्या मातानी पहिलीच्या.
अ झाले, आ झाले, र झाले, घ झाले, क झाले, क पण झाले, क झाले.
अ झालंय, आ झालंय, र झालंय, घ झालंय, म झालंय, आ क पण झालंय, म्हणजे झाले बडबड गीत. मी 4 सवयी कालपासून बिलकुल सांगितल्या. स्वच्छतेच्या 2 सवयी सांगितल्या. मी आज मुद्दाम उल्लेख करायले. सकाळी उठल्यानंतर ब्रश करणं, संध्याकाळी झोपण्यापूर्वी ब्रश करणं. आणि याचे दररोज ग्रुपवरती माता पालक कोणत्या ग्रुपवर टाकायचे?
माता.
पहिलीच्या ग्रुपवर नाही, तर माता पालकांच्या ग्रुपवरती ते फोटो टाकायचे, जेणेकरून आपल्या मुलांना प्रमोट करायचे आपल्याला. बघ तुझा फोटो उद्या बघितल्यानंतर वर्गात तुला मॅडम शाबासकी देणार आहे. आणि आणखी एक, ज्यांनी लिहिले काय सांगितलं होतं मुलांना?
ज्यांनी सुंदर अक्षर काढलं त्यांची सेल्फी काढून घेईन मॅडम.
हा बघा, म्हणजे तिने बरोबर घरी मेसेज दिलाय. हा,
तिने घरी आल्याला मला सांगितलं, मॅडम मी सुंदर अक्षर काढायला सांगितलंय, मम्मी माझं अक्षर छान आलंय का नाही?
सुंदर अक्षर काढायचं आणि तपासायचंय का नाही अभ्यास घरी मातांनी?
हा, माझा घरचा अभ्यास शाळेमध्ये मॅडम तपासणार नाही, तू स्वतः नुसता.
नाही, तू नाही करायचं.
शाबास. म्हणजे हे मुलं सांगतात बरोबर, हे तपासायचंय, तुमची सही पाहिजे. आणि जर सुंदर मी दिलेल्या स्ट्रोकने जर लिहिलं त्यांनी, तर मी त्यांचा काय करणार आहे आणि तो कुठे ठेवणार आहे म्हणून सांगितलं?
सेल्फी घेणार आहे.
स्टेटसला लावणार आहे. बिलकुल छान. पुन्हा एकदा तुमच्यासाठी जोरात टाळ्या. तुम्ही छान.